मित्रांनो, पुण्यातील लाल महल जेथे की छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण गेले आणि ह्याच लाल महली जेथे की मासाहेब जिजामाताने सोन्याच्या फळांचा नांगर फिरवला, जेणेकरून जे पुण्यातील लोक आहे त्यांचं भलं व्हावं. आणि मित्रांनो, हाच लाल महल जेथे की छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाच्या 1 लाखाच्या फौजेच्या आतमध्ये जाऊन शाहिस्तेखानाचे बोट कापून त्याला फक्त 3च दिवसामध्ये पुणे सोडवण्यास भाग पाडलं, असा हा इतिहास असणारा लाल महल. मित्रांनो, आज या व्हिडिओमधनं आपण लाल महालाबद्दल जाणून घेणार आहोत, लाल महालाचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. मित्रांनो, पुण्यातील कसबा पेठेमध्ये गेल्यानंतर तेथेच आपल्याला जवळच कसबा गणपतीचे दर्शन होते. जेव्हा आपण लाल महालामध्ये जातो तर लाल उंच अशी इमारत आपल्याला बघायला मिळते आणि मित्रांनो, त्याच्याच बाजूला आपल्याला शनिवार वाडा सुद्धा बघायला मिळतो. जेव्हा आपण लाल महालामध्ये जातो तर लाल महालामध्ये गेल्यानंतर तिथेच आपल्याला काही मावळ्यांचे शिल्प बघायला मिळते आणि बाहेरच आपल्याला बाल शिवबा आणि मा जिजासाहेब यांचे एक सुंदर असे शिल्प बघायला मिळते. आणि मित्रांनो, जेव्हा की आपण आतमध्ये जातो तर आतमध्ये गेल्यानंतर तेथे आपल्याला जिजामासाहेबाचं स्मारक बघायला मिळतं. आणि मित्रांनो, रायगड किल्ल्याची एक प्रतिकृती असलेला किल्ला सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. आणि जेव्हा आपण आतमध्ये जातो तर आतमध्ये आपल्याला वेगवेगळ्या चित्रांमधून इतिहास दर्शवलेला दिसून येतो आणि खूप सारे शिल्प सुद्धा सुंदर सुंदर आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, तुम्हा सर्वांचा एक डाऊट क्लिअर करू इच्छितो, कारण की जो आज आपण लाल महल बघतो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला लाल महल नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांसाठी आणि मा जिजामातेसाठी दादाजी कोंडदेवांनी जो लाल महल बनवला होता तो लाल महल केव्हाच उद्ध्वस्त झालेला आहे. हा जो लाल महल आहे पुणे महानगरपालिकेने बनवलेला लाल महल आहे. मित्रांनो, त्या काळचा जो लाल महल आहे साहजिक आहे की त्याची जी जागा आहे ही आजच्या ज्या लाल महालाची जागा आहे त्याच्यापेक्षा बरीचशी मोठी होती, कारण त्या काळच्या लाल महालामध्ये आपल्याला घोड्यांची पागा, गोठे व फौजेसाठी असलेली व्यवस्था ह्या सुद्धा आपल्याला साहजिक आहे का त्या लाल मध्ये केलेली असणार होती. परंतु जो जुन्या लाल महालाचा अंबरखाना आहे तो आजच्या लाल महालाच्या ठिकाणीच होता. तर त्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की जो जुना लाल महल होता तो सुद्धा याच परिसरामध्ये होता आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण आहे ते सुद्धा ह्याच परिसरामध्ये गेले असं आपण समजू शकतो. चला तर मित्रांनो, ही जी सुंदरशी प्रतिमा आपल्याला बघायला मिळते आहे ज्यामध्ये बाल शिवबा आणि जिजामाता जे की सोन्याचा नांगर फिरवताना आपल्याला दिसत आहे, याच्या पाठीमागील थोडीशी स्टोरी जाणून घेऊया. जेव्हा शहाजी राजे निजामशाहीचे सरदार होते तर त्यावेळी मुरार जगदेव जो की विजापूरचा सरदार होता याने गाढवाचा नांगर पुण्यातील नगरीवरती फिरवला होता. गाढवाचा नांगर फिरवला म्हणजेच पुण्याला उद्ध्वस्त केलेले होते, पुण्यातील लोकांना त्रास देण्यास चालू केलेले होते. आणि मित्रांनो, काही काळाने जेव्हा शहाजी राजाने निजामशाही सोडून आदिलशाहीमध्ये गेले तेव्हा ते बंगळूरला गेले आणि त्यानंतर त्यांनी मासाहेब जिजाऊ व बालशिवबा यांना पुण्यातील परगणा बघण्यास सांगितला. तर तेव्हा पुण्याची परिस्थिती चांगली नव्हती, लोक त्रस्त झालेले होते, शेती लोक करत नव्हते, पुणे सोडून जात होते. तर त्यावेळी बाल शिवबासोबत मासाहेब जिजाऊ पुण्यामध्ये राहण्यासाठी आल्या आणि त्यावेळेस त्यांनी पुण्यातील लोकांच्या भलाईसाठी, पुण्यातील लोकांना आश्वासन देण्यासाठी, त्यांचा विश्वास वाढवण्यासाठी आणि त्यांच्या भलाईसाठी मोगलांपासून जी भीती त्यांच्या मनामध्ये दडलेली होती ती भीती निघून जाण्यासाठी येथे बालशिवबासोबत मासाहेब जिजांनी सोन्याच्या फळांचा नांगर फिरवला व येथे शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहित केले. आणि नंतर पुढे चालून काही कालांतराने शेतकरी येऊ लागले वापस पुण्यामध्ये आणि येथे शेती करू लागले. तर मित्रांनो, यावरनं आपण अंदाज लावू शकतो की मासाहेब जिजाऊंचं किती योगदान आहे पुण्यातील नगरी बसवण्यासाठी. आणि मित्रांनो, 1660 मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकलेले होते तेव्हा शाहिस्ते खान म्हणजेच औरंगजेबाचा मामा, जो की 1 लाखाच्या फौजेने येथेच लाल महालामध्ये तळ ठोकून बसलेला होता. पूर्ण पुण्याला त्याने वेढा दिलेला होता. पुण्यातील लोकांना खूप जास्त त्रास दिला, तेथील मंदिरं सुद्धा उद्ध्वस्त केले. तर तेव्हा फक्त 400 निवडक मावळे घेऊन शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाचा शिरच्छेद करण्याचा निर्णय घेतला आणि योजना बनवली आणि 1 लाखाच्या फौजेच्या आतमध्ये घुसून शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानावरती वार केला, पण तो वार चुकला आणि शाहिस्ते खानाची गर्दन न करता ती वार बोटांवरती पडले आणि शाहिस्ते खानाचे बोट इथे तुटून पडले. आणि मित्रांनो, या घटनेमुळे शाहिस्ते खान एवढा घाबरला की फक्त 3च दिवसामध्ये त्याने पुणे सोडून दिल्लीला रवानगी केली. आणि मित्रांनो, त्यानंतर शाहिस्ते खानाला पनिशमेंट म्हणून औरंगजेबाने त्यांची बदली ही वेस्ट बेंगॉलच्या एरियामध्ये केली. मित्रांनो, एवढं हे शौर्य, एवढा पराक्रम हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मावळांचा हा येथे लाल किल्ल्याने बघितलेला आहे. मित्रांनो, या लाल किल्ल्याचं जर तुम्हाला घरबसल्या दर्शन झालं असेल आणि शिवाजी महाराजांचा पराक्रम जर कधी तुम्हाला आवडला असेल तर कमेंट सेक्शन मध्ये जय शिवराय नक्कीच लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी आजच्या काळामध्ये ज्याला सर्जिकल स्ट्राईक म्हणतो अशी सर्जिकल स्ट्राईक करून शाहिस्ते खानाला पळवून सोडलं लावलं होतं, त्याचं नियोजन कसं केलं यावरती जर कधी नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मी त्यावरती सुद्धा एक फुल डेडिकेटेड व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न नक्कीच कराल.